हा की नको माझ्याकडे.
असू दे ना.
नमस्कार, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज काहीतरी नवीन चॅलेंज आपल्यासाठी. तर माझ्याकडे काही डुप्लिकेट कॅश आहे, नकली नोटा, आणि मी एक थोडं म्हणजे सिरियस टाईप काहीतरी म्हणजे वेगळं काहीतरी बनवायचं ठरवलं होतं. तर माझ्या मित्राकडे ती कॅश होती, त्यांनी भाड्याने आणली होती आणि ते काय कुठे पण ऑनलाईन पण भेटतात आणि विकत पण भेटतात. सोरटसारखे ज्या नकली नोटा असतात त्या कुठे पण भेटतात. तर मी त्याला बोललो होतो की आपण एक काहीतरी सिनेमा टाईप आपण काहीतरी चांगली रील्स बनवूया. तर त्या बिचाऱ्याने मला ठेवायला दिल्या होत्या. तो बोलला की चार पाच दिवस ठेव, मग ज्याच्या आहे त्याचे देऊन टाकू, मी पैशाने विकत आणलेत. मी बोललो ठीक आहे. तर माझ्याकडे ते चार पाच दिवस होते. मी बोललो त्याचा उपयोग तर काय नाही, रील्समध्ये तर मी काय यूज नाही केलं. तर बोललो एक आयडिया, तुम्ही काहीतरी ना एक आयडिया घेऊन काहीतरी त्याच्यावरती बनवतो. तर मी असं ठरवलं की आपण प्रँक केला पाहिजे. आणि एक मी बाजूंच्या आईंवरती प्रँक केला होता, पण नेमकं मध्ये कॉल आल्यामुळं ती सगळी व्हिडिओ जी आहे ती ॲटोमॅटिक कट झाली आणि सगळी वाट लागली गेली ती व्हिडिओ. तर मी बोललो आता डबल एकदा प्रयत्न केला पाहिजे. तर आता कोणावरती प्रँक करणार? तर प्रँक आता होणार आहे क्लासवाल्यांवरती, जे मम्मीकडे येतात क्लाससाठी. तर त्या ताई आहेत, एक दोन ताई. तर त्याच्यामध्ये कोण फसतंय कोण नाही. तर आता आपण जाऊया आणि बघूया आता काय होतं काय नाही. मम्मीला मी सगळं सांगितलंय आणि आता तुम्हाला दाखवतो सगळं, गपचूप व्हिडिओ काढतो, समजेल आता कोण फसतंय कोण नाही. आणि
हा, तुझं काय राहिलंय दाखव.
आता काय हात बसवतोय ना.
हा, जोड मग हात. आधी तर डबल शिलाई मार ना.
मम्मीचा क्लास चालू आहे.
हे पाय, इकडं गळ्याच्या साईडला अर्धा इंच चॉक दे जरा. म्हणजे अर्धा थोडस कमी आहे ना, तर परफेक्ट अर्धा आलं पाहिजे.
हा.
इकडं अर्धा, इकडं अर्धा असं. आणि ह्या साईडला पाव इंच. हे बरोबर इकडचं, फक्त इकडं ह्या साईडला थोडस जास्त घे, म्हणजे अर्धा इंच घे.
हम्म.
इथं पण अर्धा इंच परत लावून बघ कुठे येतंय ते. आणि डबल शिलाई मार. आणि मग हात शोल्डर मध्ये आलं पाहिजे काही जोडताना.
हा.
संजीवनी बघू कशी काढली आकृती.
हम्म. हे बघ.
हम्म.
मग हे काढायचं.
आता आकार पण छान आले, म्हणजे हात बसलाय तुझा आता.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हे फक्त इथं जॉईन करायचं राहिलं अर्धा इंच.
हा हा, जॉईन करायचं.
हा, हे कटोरी खाली मस्त काढली आकृती.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
सुंदर
हम्म,
आले, मस्त आले, छान.
हम्म.
किती साईजची ही? अठ्ठावीस साईजची.
अठ्ठावीस साईज. हा.
हम्म. छान काढली. ही गळ्याची उंची किती घेतलीस?
ती सहा.
भांडीवाल्याला काय
हा
असं वाटतं जसं का तिने भोंगा लावलाय.
हम्म, हम्म.
परफेक्ट आहे.
हम्म, छान आले. म्हणजे कळालं ना तुला आता?
हो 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 काकी, ते पहिला केलेलं ना.
आणि हे हे लिहून का दिलंय? हे लिहिल्यावर कसं म्हणजे वाचून समजते आकृती वाचलं की.
हो, समजलं. हो हो, बरोबर.
जरी कधी असं विसरल्यासारखं झालं तर हे वाचलं की लक्षात येतं आपण कुठे किती घेतो.
हम्म. काकी, इथे एक इंच की पाऊण इंच आहे इथे?
इथे ना मोठ्या साईजला एक इंच लावायचं, छोट्या साईजला पाऊण लावायचं, आणि पाऊणवर जर आकार नाही आला तर एक इंच लावायचं.
हा हा, एक इंच लावायचं ना?
हा, कधी एक इंचावर पण चांगला आकार येतो, कधी पाऊण इंचावर येतो.
हा, कधी पाऊण इंच. हा, चालेल.
कधी एवढाच बदल करायचा इथं, पाऊण किंवा एक, याच्यापेक्षा जास्त नाही.
येते. हा, एवढं जास्त नाही.
हा, कमी पण नाही, अर्धा इंच पण नाही घ्यायचं.
हम्म. हा
अर्धा इंच कोणाला छोट्या मापाचं तर कटोरी येतच नाही, अठ्ठावीस पेक्षा छोटी.
हा, बरोबर.
हा, यांच्यात आपण वन टक्स फोर टक्स शिवतो ना, किंवा प्रिन्स कट शिवतो लहान मुलींचे, एक टक्सवाला शिवतो जास्त करून, कारण तिथं काय हा येतच नाही, कटोरीचा ब्लाऊज येतच नाही, त्याच्यामुळं मग तेवढंच घ्यायचं.
हो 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 हो. हा हा. हम्म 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 हम्म.
आणि हे आहे ना, हे आकार द्यायला इथून पाऊण इंच एक इंच याची पण गरज नाही. जर हात बसला ना तर तुझं ते परफेक्ट येणार, तेव्हा मोजायची गरज नाही.
हा. हो काय?
नंतर तू टेप लावून बघितलं ना का मग तुझ्या लक्षात येईल की अरे बापरे, म्हणजे माझं परफेक्ट आलंय.
हा. हो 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 हो.
जसं तू बोलतेस ना, हे आता काकी तुमचं बरोबर आलं, मग मला सवय झाली ना त्या गोष्टीची, तुमचा हात बसूच तर मग हे आकार वगैरे सगळं आता बघ तुला दोन तीन वेळा केलंस तू, छान आलं.
हा हा हा. सवय झाली. हो हो. हा. हो हो. ते म्हणजे डोक्यात पण बसलं कुठले काय आकार आहे.
हा, आणि काही विचारलं पण नाही तू.
हा, ते वरून.
हा, म्हणजे समजलं.
हं, हं. आता तू क्रॉस पट्टी काढते.
आता मी तुला एक सांगते गोष्ट, गुड न्यूज सांगते.
हा हा हा
मला घर घ्यायचं स्वतःच, बरोबर?
हा
तर पैशाचे बंदोबस्त झालाय आणि मला घर घ्यायचं, मी इथंच ठेवले.
हा.
ते एवढे आहेत ना तुझ्याकडे, घरी घेऊन जा.
काकी, नको माझ्याकडे.
असू दे ना, ना मी आता इथं कसं कोण येतं जातं सारखं, मग मी एवढे कुठे ठेवणार ना.
अहो काकी, माझ्या घरी कोण आहे?
मग असू दे, तुझ्या मिस्टरांना सांग व्यवस्थित ठेवून द्यायला. एक
या या काकी, नको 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 काकी.
अहो ना, माझ्याकडे पण कसं कोण नसतं ना, दोन मुलं छोटी आहेत घरात, मग मला पण नाही जमणार.
हा हा.
म्हणून तुमचं कसं इथं सेफ्टी राहील. आमचं कसं बिल्डिंग मध्ये घर नाही ना.
काकी, इथे का ठेवत नाही? इथे का ठेवत नाही?
नाही कसं कोण म्हणजे सारखं कोण येतं जातं आणि मी कुठं ठेवू ना, माझ्या कपाटाला लॉक पण नाही, मग कुठं ठेवू म्हणून मी तुझ्याकडे ठेवू ना. तुझ्याकडे आहे ना कपाट, तू बोलली ना मी घेतलंय.
अच्छा अच्छा, आहे का भाड आहे, पण मी इकडे येते, नवरा तिकडे असतो.
हा, मग असू दे, वॉचमॅन नसतो आपल्या बिल्डिंगला, एवढं काय टेन्शन नाही. आणि म्हणजे चांगलं झालं, एक लॉटरी लागली मला.
हा. हो काय?
हा, हे का काही दोन हजाराचे बंडल आहेत आणि काही पाच पाचशेचे, बघून तर घे.
चालेल चालेल. हा हा. I I काकी, पहिल्यांदाच बघते. नाही म्हणजे ठीक आहे ठीक आहे. अं, हे किती आहे?
हे पाच पाच हजाराचे म्हणजे पाचशेच्या नोटा आहेत ह्या.
हा. काकी, हे नकली आहे.
कशावरून?
हे नकली आहे.
आज काय हो काय
आम्ही प्रँक केलं.
तुम्ही ना असं काय बोलताय? अरे कुठे आणलं ते?
हा?
हे काय आहे?
अरे मला घर घ्यायचं ना, अशी काय करते? कोण म्हणतो नकली आहेत? असेल ना काय तर.
अरे तुम्ही ए, इकडे करताय काय?
<laughs> झाला फसल्या.
तुम्ही ना असं का?
भारी ऍक्शन मस्त केलती ना यांनी.
हा मग तुम्ही तुम्ही तुमच्यामुळं भरोसा बसला हो तुमच्यामुळं.
आम्ही ना आम्ही हिच्यामुळं मी सपोर्ट केला का नाही मस्त पैकी. आधी हिच्या सोबत केलेला आम्ही प्रँक पण ना, तर तो व्हिडिओ बरोबर नाही आला.
तुम हा
पण काकी कुठून आणलं तुम्ही?
ते
तर फायनली आपला प्रँक एकदम सक्सेस झालेला आहे आणि लय मजा आली.
मला हसायला आवरत नव्हतं, कारण मला माहिती होतं की मी खोटं बोलते आणि तिला माहित नव्हतं त्याच्यामुळे
यांच्यामुळे सगळा सक्सेस झालेला आहे. यांची ऍक्टिंग एकदम भारी होती. यांनी त्यांना विश्वास दिला की पैसे खरे आहेत आणि एकदम भावूक करून टाकला दोन मिनिटासाठी आणि त्यांना खरा वाटला, पण ते हसले नाही बिलकुल.
मला जाम हसायला येतं. हे बघा आता चिल्ले पिल्ले कोण आले. हळूहळू आमचं गेट मोडतात.
तर सगळे कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय वाटलं, कसं वाटलं हा प्रँक एकदम छोटासा, कारण दररोज दररोज ते काम करतात, दररोज त्यांची हसी मजा कधी होत नाही, तर ते बिझी असतात त्यांच्या लाईफमध्ये. तर थोडंसं आपला प्रँक केलेला आहे, तर नक्की कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला प्रँक आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर नेक्स्ट टाइम नक्की आपण दुसरा करू. तर तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.